शिवसेनेच्या फायर ब्रँड उपनेत्या Sushma Andhare यांनी महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनच्या मटा कॅफे या विशेष कार्यक्रमाच्या दुसऱ्या सीझनमध्ये हजेरी लावली. यावेळी Raj Thackeray ंविषयी त्यांनी अप्रत्यक्षपणे भाष्य केलंय. त्या म्हणाल्या, इंजिनदादा इंजिनदादा काय करता हे बडबड गीत सुषमा अंधारेंनी कार्यक्रमाच्या शेवटी म्हटलं. ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare या कविताही रचतात. यावेळी त्यांनी लहान मुलांचं बडबड गीत विडंबनात्मक पद्धतीनं सादर केलं. माझी मुलगी लहान आहे, तिनं पार्कमध्ये खेळताना कुठेतरी ऐकलेली कविता आहे असं सांगत त्यांनी इंजिनदादा इंजिनदादा काय करता ही कविता सादर केली. ही कविता आपण पाहूयात. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, पुड्या मी सोडतो, तुम्हा बनवतो, थापा मी मारतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, ब्ल्यूप्रिंट आणतो, पीपीटी करतो, घोषणा करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, खट्याक करतो, पाट्या मी फोडतो, टोलनाक्यावर जातो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, बृजभूषणला घाबरतो, भैयांना चोपतो, धमक्या मी देतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, शुकशुक मी करतो, डोळा मी मारतो, भानगडी करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, पार्कात जातो, गर्दी जमवतो, वल्गना करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, मांडवली करतो, पाठिंबा देतो, बिनशर्त म्हणतो, सुखात नाहतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, अशी विडंबनात्मक पद्धतीनं Sushma Andhare यांनी कविता सादर केली. Bureau report, Maharashtra news twenty four.